महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचार रॅलीसह सभेला मिळतो उदंड प्रतिसाद. बाबुराव कदम कोहळीकर यांनी घेतली प्रचारात आघाडी. वीस नोव्हेंबर रोजी maharashtraचे सरकार निवडण्यासाठी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचाराचा धुरळा उडला आहे. himayatnagar तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि माजी खासदार subhash wankhede यांच्या सभा झाल्या आहेत. तसेच तालुक्यातील ग्रामीण भागात व शहरात संगीत संच आणि हजारो कार्यकर्त्यांनी प्रचार रॅली काढून महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन करत आहेत. यास मतदारांचा देखील उदंड प्रतिसाद मिळत असून यामुळे बाबुराव कदम कोहळीकर यांचे पारडे जड असल्याचे बोलले जात आहे. आतापर्यंत तीन वेळा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर बाबुराव कदम यांना पराभव स्वीकारावा लागला होता. असे असले तरी निवडणुकीच्या रिंगणात विरोधकांचा घाम काढून बाबुराव कदम नेहमीच दोन नंबरवर राहिले आहेत. पराभवानंतर खचून न जाता त्यांनी पुन्हा जनसेवेचे कार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे. आता चौथ्यांदा बाबुराव कदम कोहळीकर hadgaon himayatnagar विधानसभा निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक अंतिम आणि प्रतिष्ठेची केली असून मागील वीस वर्षापासून मतदारसंघात सर्वसामान्य जनतेसह शेतकरी वर्गासाठी केलेल्या कामाची परतफेड मतदानातून करू अशी खुणगाठ मतदारांनी बांधली असून मतदार राजा बाबुराव कदम यांना पहिली पसंती देत असल्याचे दिसून येत आहे. एकूणच या निवडणुकीत बाबुराव कदम मोठ्या लीडने निवडून येतील असा विश्वास व्यक्त करत आता मुस्लिम समाजातील कार्यकर्ते देखील बाबुराव कदम कोहळीकर यांना पाठिंबा देत अनेक युवा कार्यकर्ते थेट शिंदे सेनेत दाखल होत असल्याचे दिसून येत आहे.